आपण पूर्ण इंट्रागेशन केले तरी क्लिअरली आपल्याला निष्पन्न झाले की म्हणजे आकाश बल्लाल त्यांच्या फॅमिलीने हे पूर्ण कांड केलेले म्हणून आपल्या समोर आलेलं आहे. आणि याच्या दरम्यान असं झालेलं आहे की अठ्ठावीस तारीखला ते मुलं आणि मुली ते म्हणजे ते घरीतून बाहेर आले आणि ते लोक वाशिमला पोहोचले. त्याच्यानंतर एकोणतीस रात्री एकोणतीस तारीखला रात्री दोघं मृतक ते वाशिमतून पुण्याला पोहोचला होता, पुण्याला निघाले आणि तीस तारीखला पुण्याला पोहोचला होता. आणि तिथे पुण्याला त्यांच्या म्हणजे मृतकाचा एक मामा पण आहे आणि मृतकाचा भाऊ, दोन भाऊ म्हणजे एक सख्या भाऊ आहे, एक कझिन आहे, ते पण त्याच्यानंतर गेलेले आहे. तिकडे ते लोक चर्चा केले म्हणजे जो मृतकाचा म्हणजे लडकाच्या मृत म्हणजे जो आकाश आहे मृतक, त्यांच्या मामाचं नाव आहे विशाल शिकारे. त्यांनी खूप मार्गदर्शन करण्यासाठी प्रयत्न केला की तुम्ही हे करू नका म्हणून आपला बदनाम होईल, ऑलरेडी जो लग्न झालेल्या महिलांच्या सोबत तुम्ही कशाला लग्न परत करायचे आहे, तसं त्यांचा चर्चा होता, तो ऐकला नाहीये. फिर हे तिघो फिर पुढच्या दिवशी ते पुण्यातून आपला वाशिमला आला होता. फिर वाशिमला पण परत चर्चा केले, ते लोक ऐकलं नाहीये. फिर तिथून त्यांना वाटलं की हे ऐकत नाही म्हणून दिग्रसला आले. दिग्रसला आले नाही तोपर्यंत त्यांना चर्चा केले. जो मेन आरोपी आहे म्हणजे मृतकाचा जवाई, त्यांना ऑलरेडी प्लॅनिंग केला होता की हे ऐकणार नाहीये, आपण यांना काहीतरी काम करायचे म्हणून. त्याच्यानंतर जो दोनों मृतकला आणि जो मेन आरोपी विजय शिकारे त्यांना पुसदला घेऊन गेला होता. ते चार तारीखला त्यांना पुसदच्या जे एक लॉज आहे बस स्टँडच्या जवळ तिकडे त्यांना सोडला, तीन तारीखला सोडला होता. त्याच्यानंतर मृतक आहे त्यांना त्यांच्या दोन मित्र आहेत त्यांच्या गावच्या, हे मृतक सॉरी आरोपी आहे अजय आरोपी विजय शिकारे, तो आपला हद्दीमध्ये त्यांच्या गाव आहे विठाला, विठाला गावामध्ये अजून दोन आरोपीला त्यांचा मित्र आहे, एक राजेश गोदमाले आणि तिसरा धर्मराज गोडके, हे दोघांना पण सांगितले तुम्ही रेडी राहा म्हणून. आणि राजेश गोदमालेला सांगितले तुम्हाला दहा हजार आम्ही देणार आहे आणि तुम्ही दोघं दारू पिऊन रेडी राहा, आज रात्री आपल्याला एक काम करायचं म्हणून ते डिसाईड केलेला होता. आणि तेव्हा आणि हे दोघांना घेऊन तिघो जो मेन आरोपी आहे विजय आणि हे दोघांना घेऊन आपला जो स्पॉट आहे विटाला शिवारला घेऊन गेला होता. तोपर्यंत म्हणजे जंगल पॅचला तोपर्यंत बाकी दोन मेन आरोपी राजेश आणि धर्मराज तिकडे मोटरसायकलवर पोहोचले आणि त्यांना राडच्या सोबत राड वापर करून दोघांना मारून टाकलेला आहे. म्हणजे ही घटना चार तारीखला अराउंड रात्री दहा अकरा वाजेदरम्यान झालेला आहे.